नमस्कार मंडळी, अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. सर्वप्रथम आपण या व्हिडिओमध्ये सिंह राशीसाठी विशेष कसे जाणार ते बघणार आहोत आणि आरोग्य, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, करिअर, कौटुंबिक आणि सामाजिक जीवन कसे असेल सिंह राशीकरिता 2026मध्ये ते या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे. पण जे माझे नवे व्ह्यूवर आहेत त्यांना राशींची ओळख, राशीचक्र म्हणजे नेमके काय तर ते मी इथे सांगू चाहतो. राशी हा शब्द आपल्यापैकी बहुतेकांनी ऐकलेला असतो. एखाद्या व्यक्तीची अमुक राशी आहे याचा अर्थ वेगवेगळा असू शकतो. जन्मकाळी चंद्र ज्या राशीत असेल ती चंद्र राशी किंवा जन्मकाळी पूर्व क्षितिजावर उदित असेल ती लग्न राशी वगैरे. राशीची व्याख्या क्रांतिवृत्ताच्या 30 अंश एवढा विभाग अशी करता येईल. या 30 अंशात 2.25 नक्षत्रे असल्याने 2.25 नक्षत्रांच्या व्याप्तीसही राशी असे संबोधिले जाते. प्रत्येक नक्षत्र 13 अंश व 20 कला एवढ्या व्याप्तीचे असते व प्रत्येक नक्षत्राचे प्रत्येकी 3 अंश 20 कला एवढ्या व्याप्तीचे 4 चरण असतात आणि असे हे नक्षत्र कित्येक तारकांच्या पुंजक्याने बनलेले असते. म्हणून एक राशी कित्येक ताऱ्यांनी त्यामुळे निर्माण होणाऱ्या 2.25 नक्षत्रांनी म्हणजे नक्षत्रांच्या 9 चरणांनी बनलेली असते. क्रांतिवृत्त 360 अंशाचे असल्याने अशी एकूण 12 राशी असतात. आता राशी म्हणजे क्रांतिवृत्ताच्या या 12 राशींपैकी कोणताही 30 अंशाचा विभाग असे म्हणता येईल. जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीत असतो ती त्या व्यक्तीशी राशी समजली जाते. कारण चंद्रमा मनसो जातः या उक्तीप्रमाणे व्यक्तीचा मानसिक पिंडच चंद्रावर अवलंबून असतो. भारतीय ज्योतिषशास्त्र पूर्वकर्मावर आधारित असल्याने जन्मवेळी चंद्र ज्या राशीत असतो ती राशी फार महत्त्वाची समजली जाते, कारण त्यावरून व्यक्तीच्या पूर्वजन्मीच्या वासनेचा बोध होतो. वासनेपोटीच पुन्हा पुन्हा जन्म असल्याने या जन्मी कोणत्या वासना घेऊन व्यक्ती जन्माला येते ते इतर ग्रह दाखवितात का ते पाहावे लागते. तसेच आयुष्यातील घटनांचा कालक्रम कसा अनुभवास येणार आहे हे ठरविणारी महादशा पद्धतीची जन्मवेळेच्या चंद्र नक्षत्रावरच ठरते. अशा रीतीने जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीत असतो त्या राशीचे स्वभाव धर्म त्या व्यक्तीत उतरतात. व्यक्तीचा मानसिक पिंड कळल्या वाचून ती व्यक्ती ग्रहाच्या भ्रमणाला किंवा महादशांना कशी तोंड देणार त्याचा फलादेश स्पष्टपणे देता येत नाही. कारण या जगात संकटाला संधी मानणारे तसेच संधीला संकट मानणारे असे लोक आहेत. आपण राशींचा जो विचार करणार आहोत तो मुख्यत्वे करून चंद्र राशीचा असेल. प्रत्येक नक्षत्रातील ताऱ्यांच्या काही विशिष्ट लहरी असतात व त्या चंद्रावर कोणता परिणाम करतात, म्हणजे चंद्र वेगवेगळ्या राशीत कोणकोणते फलादेश देतो त्याचा प्राथमिक विचार करायचा आहे. सिंह राशी म्हटली तर 121 ते 150 डिग्री या विभागात सिंह राशी असे म्हणतात. आता आपण सिंह राशीचे नेमके गुणधर्म काय आहे ते बघूया.
आता आता आपण सिंह हे बोधचिन्ह असलेल्या क्रांतिवृत्ताच्या 120 ते 150 अंशापर्यंत पसरलेल्या राशीबद्दल विचार करणार आहोत. मघा व पूर्वा ही दोन पूर्ण नक्षत्रे व उत्तरा नक्षत्राचा एक चरण मिळून बनलेल्या या राशीचे स्वामित्व रवीसारख्या तेजःपुंज शक्तिमान ग्रहाकडे आहे. यावरून सिंह राशीचे महत्त्व पटते. रवी हा खगोलशास्त्राच्या नियमाप्रमाणे तारा आहे, कारण तो स्वयंप्रकाशित स्थिर आकाशस्थ गोल आहे व त्याभोवती इतर ग्रह फिरतात. रवी हा मध्यवर्ती स्थितीत असून बुधासारख्या अंतः ग्रहापासून प्लुटोपर्यंतचे सर्व ग्रह आज लाखो वर्षे निमूटपणे आपापल्या कक्षातून केंद्रस्थानी असलेल्या रवीभोवती प्रदक्षिणा करीत आहेत. म्हणजेच रवी हा ग्रह मालिकेचा राजा असल्याने सर्व ग्रहांना शक्ती रवीकडून मिळते व त्या शक्तीचा विशिष्ट भाग एखाद्या ग्रहाचा मुख्य भाग बनतो. जसे रवी किरणाच्या लोलकातील पृथक्करणात सप्तरंग मिळतात, तर त्यातील एखाद्या ग्रहाचा स्थायी भाव बनतो. रत्नचिकित्सा या विषयावरील लेखमालिकेत आपण हा मुद्दा अधिक स्पष्टपणे बघू शकता. सिंह राशी ही चरित्रवान, शीलवान, कष्टाळू, स्वाभिमानी, सभ्य परंतु निश्चयी, राजकारणी, व्यवहारी, आरसिक, समतोवृत्ती असलेल्या व्यक्तीची राशी समजली जाते. रवीसारख्या तेजाचा ग्रह अंमल करत असल्याने निकोप शरीर प्रकृती, उत्कृष्ट रोगप्रतिकारक शक्ती, हाडपेर मजबूत असणे, अखंड मेहनत करण्यासाठी लागणारी शक्ती या व्यक्तींना मिळते. स्वभावी तत्वाप्रमाणे चालण्याचा असल्याने मनाचा गोंधळ, द्विधा मनस्थिती, बुद्धी भ्रम होणे, संशय येणे असा विचार नसतो. आत्मविश्वास प्रचंड असतो. अधिकाराची हाव किंवा लालसा, निदान महत्वाकांक्षा असते. सिंह व्यक्ती 2 नंबरच्या पोझिशनवर राहू शकत नाही. दुसऱ्याने अधिकार गाजवलेला त्यांना सहन होत नाही. आपले स्वत्व दुसऱ्याकडे गहाण टाकण्यापेक्षा ते गरिबीत राहणे पत्करतील. ही पुरुष राशी असून स्थिरत्वाची उष्ण राशी आहे. आपला मान कसा राखून घ्यावा हे त्यांना समजते. तसेच आपले महत्त्व कसे वाढवावे हे त्यांना समजते. सिंह राशी हेल्थ. यावर्षी तुमच्या राशीवर शनीच्या धैर्याचा प्रभाव असेल. या प्रभावामुळे काही जुनाट आजार तुम्हाला त्रास देऊ शकतात. तथापि जर तुम्ही निष्काळजीपणाने वागलात तर तुम्ही अत्यंत निरोगी राहाल. मूळव्याध आणि बद्धकोष्ठतेचा त्रास असलेल्यांनी त्यांच्या आहाराकडे आणि दैनंदिन दिनचर्येकडे विशेष लक्ष द्यावे. संधिवात आणि संधिरोगाशी संबंधित आजार देखील यावर्षी अचानक तुम्हाला त्रास देऊ शकतात. मार्च, जून आणि डिसेंबर हे महिने तुमच्या आरोग्यासाठी विशेष आनंददायी नसतील. फायनान्शियल कंडिशन. यावर्षी तुम्ही नवीन प्रकल्पांमध्ये पैसे गुंतवू शकता. तुमचे आर्थिक निर्णय अत्यंत अचूक असतील. वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला उधार दिलेले पैसे मिळू शकतात. पैशांच्या आवकासोबतच चांगली बचत होण्याची दाट शक्यता आहे. जर तुम्ही नवीन घर खरेदी करण्याचा किंवा बांधण्याचा विचार करत असाल तर यावर्षी कोणतेही अडथळे येणार नाहीत. मालमत्तेचे वाद सोडवले जाऊ शकतात. 2 जून ते 31 ऑक्टोबर हा काळ आर्थिकदृष्ट्या शुभ राहणार नाही.
नोव्हेंबर ते डिसेंबर हा काळ खूप चांगला असेल. फॅमिली आणि सोशल लाईफ, समाजात तुमची लोकप्रियता वाढेल. तुमच्या भावंडांसोबतचे तुमचे संबंध उत्तम राहतील. तुमच्या पालकांच्या सूचनांचे पालन करणे योग्य राहील. तुमचे सामाजिक संबंध दृढ होतील. 2 जून रोजी गुरु ग्रहाच्या राशी बदलानंतर कौटुंबिक कलह निर्माण होऊ शकतो. यामुळे पूर्वजांच्या वर्तनात आणि घरात बदल करण्याची आवश्यकता निर्माण होऊ शकते. जून, जुलै आणि नोव्हेंबरमध्ये तुम्हाला अपमानाचा सामना करावा लागू शकतो. लव्ह लाईफ, तुमच्या वागण्यात नम्रता ठेवा. तुमचा जोडीदार तुमच्याकडे अनेक वेळा तक्रार करू शकतो. राहू तुमच्या राशीच्या 7व्या घरात असेल. अविवाहित लोकांना उच्चभ्रू कुटुंबांकडून लग्नाचे प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. सप्टेंबरमध्ये तुमच्या जोडीदाराच्या वागण्याने तुम्ही थोडे निराश होऊ शकता. त्यांना खुश करण्यासाठी तुम्हाला अनेक बदल करावे लागतील. संतती नसलेल्या जोडप्यांना चांगली बातमी मिळू शकते. एज्युकेशन अँड करिअर, तुम्हाला कामात उल्लेखनीय यश मिळू शकेल. प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. आत्मविश्वास राखल्याने तुम्हाला कामात चांगली कामगिरी करण्यास मदत होईल. नोकरीत बदल होण्याची शक्यता निर्माण होईल. वरिष्ठांना मत्सर वाटू शकतो. विचारांची स्पष्टता ठेवा, कारण तुमच्या गांभीर्याचा अभाव असू शकतो. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना यश मिळू शकते. चित्रपट आणि संगीत उद्योगाशी संबंधित लोकांसाठी हे वर्ष अत्यंत शुभ राहील. मार्च ते जून हा काळ आनंददायी राहील. ऑक्टोबर ते डिसेंबर हा काळ चांगला राहील. सिंह राशीचे भविष्य इथे संपते. मी तुम्हाला न्यूमरोलॉजिकली म्हणजे अंकज्योतिषाप्रमाणे पर्सनल इयरप्रमाणे प्रत्येकाचा एक पर्सनल इयर असतो, तो कशा पद्धतीने काढतात ते मी एक व्हिडिओ तयार करेल आणि तो व्हिडिओ तुम्ही बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला पर्सनल इयर प्रमाणे 2026 हे वर्ष तुमचे कसे जाईल ते देखील अंकज्योतिषा पद्धतीने बघता येईल. एवढं बोलून माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Thank you.